लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक रोड परिसरात केंद्र सरकारच्या कृषी आणि विपणन विभागाच्या एगमार्क कार्यालयातील वरिष्ठ अधिकाऱ्यास एक लाखाची लाच घेताना काल सोमवारी दुपारी अटक करण्यात आली आहे. Mumbai सीबीआयच्या पथकानं ही कारवाई केली आहे. या प्रकरणी रात्री उशिरापर्यंत प्रक्रिया सुरू होती. केंद्र सरकारच्या कृषी आणि किसान कल्याण मंत्रालयाअंतर्गत कृषी उत्पादकांना परवाना देणारे विपणन आणि तपासणी संचालनालय म्हणजेच एगमार्कचे कार्यालय नाशिक रोड परिसरातील आनंदनगर या ठिकाणी आहे. धुळे येथील डेअरी प्रॉडक्ट्स बनवणाऱ्या कंपनीनं परवाना घेण्यासाठी या कार्यालयाकडे पाठपुरावा केलेला असताना येथील लाचखोर विपणन व्यवस्थापक विशाल तळवडकर याने एक लाखाच्या लाचेची मागणी केलेली होती. या संदर्भात डेअरी कंपनीनं Mumbai सीबीआयकडे तक्रार केली होती. याची शहानिशा झाल्यानंतर काल सोमवारी दोन सप्टेंबर रोजी सीबीआय एसीबी Mumbai चे डीआयजी डॉक्टर सदानंद दाते यांच्या नेतृत्वात तीस अधिकाऱ्यांच्या पथकानं सापळा रचला. त्यानुसार नाशिक रोड येथील एगमार्क कार्यालयात लाचखोर विशाल तळवडकर यांना रंगेहात ताब्यात घेण्यात आलेला आहे. सीबीआयनं या प्रकरणी कार्यालयातील आणखीन काही कर्मचाऱ्यांविरोधात गुन्हा दाखल करत कारवाई सुरू केली आहे. तळवडकर यांनी सहकारी कर्मचाऱ्यांसाठी ही लाच स्वीकारल्याचं प्रथम चौकशीतून समोर आलेलं आहे. सीबीआयच्या या कारवाईनं केंद्रीय कृषी विभागात प्रचंड खळबळ उडाली आहे. लाचखोरास आज मंगळवारी नाशिकच्या विशेष सीबीआय न्यायालयात हजर केलं जाणार आहे. संजय परमार, nashik news, Nashik.